पाकिस्तानवर आजपर्यंत झाला नाही एवढा मोठा हल्ला होणार या संदर्भात उत्सुकता असतानाच मोदी सरकारने एक मोठा निर्णय घोषित केला, तो जात गणनेविषयी. म्हणजे ज्या भारतीय जनता पार्टीने लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये एक है तो नेक है, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे असं म्हणत मराठा समाज आणि ओबीसी समाज या दोन्ही समाजांचं समाधान करण्याचं जाणीवपूर्वक टाळलं आणि मतं मिळवली. आता जात गणना करण्याचा निर्णय जरूर घोषित केलेला आहे, ज्याचं स्वागत देखील होत आहे, परंतु जात गणना करणार ती केव्हा करणार, त्याची काय टाइमलाईन आहे, त्याचा काय कालावधी आहे, हे काही घोषित केलेलं नाही. त्याच्यामुळे काय होणार आहे? आता मराठ्यांना ओबीसी असं गृहीत धरा, त्यांना तशी मान्यता द्या कायदेशीरपणे, अशी मागणी करणारे मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टला मुंबईमध्ये उपोषण करण्याचं घोषित केलेलं आहे. लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समाजाच्या वतीने लॉंग मार्च करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे आता काय होणार आहे? मुख्यमंत्री devendrafadanvis या दोघांचंही कशा प्रकारे समाधान करणार आहेत की आता जात गणना झाल्यानंतर बघू, मग तोपर्यंत काय होणार आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊन जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बिहारची जी निवडणूक होऊ घातलेली आहे विधानसभेची, त्याच्यामध्ये देखील आपल्याला राजकीय फायदा झाला पाहिजे म्हणून हा निर्णय घोषित करण्यात आलेला आहे, अशी तिखट प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. आणि एकूणच आपण याविषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, भारतामध्ये जात गणना जी शेवटची झाली ती कधी झाली? 1931 साली झालेली. ब्रिटिशांनी ती केली होती. आणि 2011 मध्ये ज्यावेळेला जनगणना झाली त्यावेळेला सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करण्यात आलं होतं. त्याचा अहवाल यायचा आहे, तो गुलदस्त्याचाच आहे. पंतप्रधान narendramodi 2014 मध्ये पंतप्रधान झाले, त्याच्यानंतर त्यांनी 2011 मध्ये जनगणना ज्या वेळेला झाली त्यावेळेला जे सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करण्यात आलं होतं ते जाहीर करावं अशी वारंवार मागणी करून देखील आज तागायत ते घोषित करण्यात आलेलं नाही, ते जाहीर करण्यात आलेलं नाही.
आता एकदम म्हणजे लोकसभेतले विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी वारंवार वारंवार जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी असं म्हणत जात गणनेचा आग्रह धरला आणि 50% जी मर्यादा आहे आरक्षणाची ती काढून, ती भिंत पाडून टाकू असं त्यांनी घोषित केलं होतं. आणि भारतीय जनता पार्टीकडून वारंवार राहुल गांधी यांच्यावर टीका केली जाते. म्हणजे जी मातृसंस्था आहे भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची देखील सावध प्रतिक्रिया. जातगणना कशाला केली पाहिजे, काय गरज आहे, त्याच्यामुळं जातीभेद आणि त्या समरसतेचं काय होणार वगैरे असे सगळे प्रश्न उभे केले जातात. मग सुनील आंबेकर असतील म्हणजे प्रवक्ते RSSचे, त्यांनी बेंगलोरला ज्या वेळेला एक वर्षभरापूर्वी साधारणतः ज्या वेळेला राष्ट्रीय अधिवेशन झालं संघाचं, त्यावेळेला सांगितलं होतं की जात गणनेला आमचा विरोध नाहीये, परंतु त्याचा राजकारणासाठी वापर व्हायला नको. आणि मग दत्तात्रय होसंबळे यांनी देखील तेच सांगितलं होतं. आणि सरसंघचालक मोहन भागवत यांनी 2018 मध्ये जातगणना केली तर ते कसं विद्वेष निर्माण होऊ शकतो, द्वेष निर्माण होऊ शकतो असं ते बोलले होते. आणि त्यावेळेला नेमकी बिहारमध्येच विधानसभेची निवडणूक होणार होती आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला फटका बसला. आता पुन्हा निवडणूक आहे बिहारची, आता तिथं नितीश कुमार आहे, लालू प्रसाद आहे, तिथलं ते राजकारण आहे. मग नितीश कुमारांनाही सांभाळायचं, काय करायचं? मग आपल्याला नितीश कुमारांना आपण तर राजकीयदृष्ट्या बगलेमध्ये घेतलेलं आहे, परंतु काम झाल्यानंतर त्यांना बाजूला करायचं आहे, कारण स्वबळावर आपल्याला सत्ता आणायची आहे, असं ते सगळं ठरलेलं आहे. जसं maharashtra मध्ये देखील ठरलेलं आहे. 2029 मध्ये भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचंच सरकार असणार, 100% सरकार असणार अशी घोषणा देखील झालेली आहे. त्याच्यामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दुसरा आता विचार करण्याची गरज नाही, त्यांनी आहे त्या जागेवरच राहायचं असं त्यांना स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन शिगेला पोहोचलं होतं, लोकसभेमध्ये फटका बसला, विधानसभेमध्ये असा फटका आपल्याला बसू नये यासाठी जाणीवपूर्वक बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, एक है तो नेक है अशा भारतीय जनता पार्टीकडून घोषणा दिल्या गेल्या, त्याप्रमाणे प्रचार केला गेला. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ज्या काही 30-35 ज्या काही शाखा आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्या सगळ्या शाखांना काम देण्यात आलं. पन्ना प्रमुख देखील संघसेवकांना बनवण्यात आलं आणि ते सगळं मतदान घेण्यात आलं.
आता प्रश्न काय आहे की आता जात गणना होणार, मग आता जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया फार बोलकी आहे, ती होत राहील 15-20 वर्षात कधी व्हायची ती तेव्हा होत राहील, तोपर्यंत फक्त खेळवत राहणार आहेत. मग आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, बाकी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, हे असं सगळं होणार आहे. आणि एकदा तरी दूध का दूध पाणी का पाणी होऊन जायला पाहिजे असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. आणि लक्ष्मण हाके यांनी तर स्वागत केलेलं, ते स्वागत न करून करणार काय, कारण की छगन भुजबळ जे ओबीसीचे नेते आहेत त्यांनी अगदी दिलखुलासपणे स्वागत केलेलं आहे. त्याचं कारण काय की ज्या वेळेला ठाकरे सरकारमध्ये छगन भुजबळ होते त्यावेळेला त्या सरकारच्या वतीने केंद्र सरकारला असं सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला इम्पेरिकल डाटा द्या, कास्ट म्हणजे जाती निहाय जे काही तुमच्याकडे आहे 2011 मध्ये ज्या वेळेला जनगणना झाली होती त्याच वेळेला जे काही सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करण्यात आलं होतं त्या संबंधीचं द्या, म्हणजे महाराष्ट्राला काहीतरी ठोस ठरवता येईल. आता झालेलं काय, ओबीसी समाज मागणी जरांगे पाटील यांना रोखतोय, विरोध करतोय प्रचंड, कारण की 19% जे काही ओबीसीना आरक्षण आहे त्याच्यात पुन्हा अजून हे मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर मग राहणार काय ओबीसींना? मुळात तिथं 364 जाती आधीच आहेत, पुन्हा अजून अनेक जातींचा समावेश होणं अजून बाकी आहे. मायक्रो ओबीसींचा प्रश्न आहे. मग हे प्रश्न न सोडवता ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे, कारण ते आम्हाला मतं मिळाले पाहिजे असं devendrafadanvis यांनी जाहीरपणे अनेकदा सांगितलेलं आहे, ते काही लपून बोललेले नाहीत. मग असं असताना फक्त निवडणुकीच्या काळामध्ये मग काय करायचं, हे महामंडळ, हे महामंडळ, ते महामंडळ, अमुक तमुक बारटे सारटे हे ते सगळं देतोय आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात, हे असं सगळं ते देत गेले. आणि त्याच्यामुळं काय झालेलं की ओबीसी विरुद्ध मराठा हा जो काही तिढा आहे, ही जी काही ज्वलंत अशी परिस्थिती निर्माण झाली ती त्याच्यामुळं अधिक प्रमाणात झाली. दुसरीकडे आता काँग्रेसने जी काही पहिल्यापासून जी मागणी लावून धरली की जातगणना करा, त्यावेळेला विरोध केला गेला, म्हणजे न्यायालयीन पातळीवर देखील विरोध झालेला आहे. म्हणजे केंद्र सरकारने काही वर्षांपूर्वी असं शपथपत्रच केंद्र सर्वोच्च न्यायालयामध्ये दिलेलं आहे की जातगणना वगैरे करणं शक्य नाही होणार, अशा प्रकारची ती भूमिका आता ती नेमकी बदललेली आहे. आता ते राष्ट्रीय स्तरावर अखिल भारतीय काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचं जे काही राजकारण चालू आहे या विषयावर ते बरंचसं वेगळं आहे, त्या विषयावर बोलण्यासारखे खूप काही आहे. आपल्याला ज्या वेळेला आपण महाराष्ट्रातल्या संदर्भामध्ये विचार करतो त्यावेळेला हा विचार केला पाहिजे की जाती जातीमध्ये भांडणं लावून अशा प्रकारे आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हे काम सगळ्याच पक्षांनी केलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीलाच फक्त दोष देऊन उपयोग नाहीये. काँग्रेसनी तेच केलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसनी तेच केलेलं आहे, सगळेजण तेच करतात. आणि एकूणच काय की भारताला ब्रिटिश काळ असो किंवा 1947 नंतरचा काळ असो, या सगळ्या काळामध्ये हे जातीपातीच्या अवतीभोवती केलं जाणारं जे जाणीवपूर्वक राजकारण आहे त्याच्यामध्ये खरं तर सगळ्या प्रकारचा बळी जात आलेला आहे. विषय खूप मोठा आहे, किचकट आहे, कठीण आहे. मग आता आपण हे जात निहाय हे सगळं जे करायला चाललेलो आहोत, करत आहोत, तसा आग्रह धरत आहोत, मग आरक्षण मिळाल्यानंतर सुद्धा या स्पर्धा, गळे कापू स्पर्धा आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये, तेव्हा काय होणार आहे या सगळ्या गोष्टीबद्दल बोललं जात आहे. परंतु जो हक्क जसा ओबीसीना बाकी समाजाला जो दिला गेलेला आहे तसा मग मराठा समाजाने काय घोडं मारलेलं आहे, मराठा समाजाला तो न्याय मिळाला पाहिजे. कारण कुणबी हे सगळ्या, जसं जरांगे पाटील वारंवार सांगतात, सातारा गॅझेट, हैदराबाद गॅझेट वगैरे सगळ्यामध्ये उल्लेख आहे. आता त्यांनी आज बोलताना बाठिया कमिशनचा उल्लेख केलेला आहे की त्या शिफारसी का स्वीकारल्या गेलेल्या नाही, ते स्वीकारलं गेलं पाहिजे. हे सगळे जर मुद्दे लक्षात घेतले तर सगळ्या म्हणजे एका घटकाला एक न्याय आणि दुसऱ्या घटकाला दुसरा न्याय असं देऊन तर होणार नाही, असं चालणं शक्य नाही. त्याच्यामुळेच असंख्य मराठा तो रस्त्यावर उतरलेला आहे आणि तो मागणी करतो. मग आता devendrafadanvis मुख्यमंत्री आहेत, आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नाही आहेत. मग जो मुद्दा निघालेला आहे की माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या त्या 58 लाख नोंदीच्या कुणबी सापडलेल्या आहेत, त्यानुसार प्रत्येकाला ते प्रमाणपत्र दिलं पाहिजे. मग ते व्हॅलिडिटी वगैरे वगैरे ते सगळे प्रकार होत राहतील अशी मागणी करण्यात आलेली आहे, ज्याचा फायदा 2 कोटी कुटुंबांना होऊ शकतो. हे सगळं मागणी लावून धरलेली. मग आता ते devendrafadanvis याच्यावर काय करणार, तर याच्यावर हे सगळं उत्तर ते आता देणार. काय देणार उत्तर? आता थांबा जरा, आता जात गणना पाहिजे होती ना, आता जात गणना झाल्यानंतर maharashtra तली काय, पूर्ण भारतामधली नेमकी काय परिस्थिती आहे, क्षत्रिय जाती कोणत्या आहेत, ओबीसी खुल्या वर्गातल्या ह्या जाती आणि इतर कोणत्या जाती आहेत, अतिमागास कोणत्या आहेत, मागास कोणत्या आहेत, इतर मागासवर्गीय काय वगैरे ते सगळं आपल्याला समोर आहे. हो, मायक्रो ओबीसी काय काय आहेत, किती असंख्य जाती आहेत, ते सगळे लाख ज्या काही शेकड्याने जाती आहेत त्याचा सगळा विचार केला जाणार आहे. प्रश्न काय की आपल्या सोयीनुसार भूमिका घ्यायची आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीवर लोकांचा अधिक राग वाढत चालला.
मग ह्या रागाची शिक्षा मात्र भारतीय जनता पार्टीला निवडणुकीच्या काळामध्ये कधीच मिळत नाही. त्याचं कारण काय की त्या पद्धतीने डावपेच खेळता आले पाहिजे, त्या पद्धतीने निवडणूक लढवली पाहिजे. मग जसं आता दिसतंय की लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या मतांमुळे आपल्याला फटका बसलेला आहे, मग विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील आता चूक करायला चाललेले आहेत, ती आता मुस्लिम दलित नेते सोबत घेऊन एक आघाडी करणार आहेत. मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे हे सांगितलं पाहिजे. मग तिथं ते जिंकणारच आणि ते तसं करण्यात आलेलं आहे. आता मात्र काय की आता हे पहलगाम जी दुर्घटना झालेली आहे, अशा दुर्घटनेविषयी पाकिस्तानला आपण काय धडा शिकवायचा आहे याची उत्सुकता जगभरातल्या लोकांना आहे, भारतातल्याच लोकांना आहे असं नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये जात गणनेचा अचानक हा निर्णय, म्हणजे याला अचानक म्हणजे हा जसा अनेक निर्णय धक्कातंत्र narendramodi यांनी जे आतापर्यंत राबवलेलं आहे त्या धक्का तंत्रातला हा अगदी मोठा धक्का असं म्हणता येईल. आता त्या धक्क्याचं स्वागत होत आहे, स्वागत होणारच आहे, ते केलंच पाहिजे. राहुल गांधी यांनी देखील ते स्वागत केलेलं आहे. प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की तुम्ही करणार केव्हा हे सांगा. आणि मग या प्रश्नाच्या उत्तरात सगळं दडलेलं आहे राजकारण. निवडणुका जिंकायच्यात आगामी काळातल्या, पाकला धडा शिकवताना कुठल्या पद्धतीने आपण पुन्हा एकदा अशी काही चूक आपल्याकडून झाली आणि आपण काही समजा थोडंसं कमी करू शकलो तर आपल्याला पुन्हा काही बोल लावले जातील, या सगळ्याचा विचार केला गेलेला आहे का? याचा संदर्भ लावायचा कसा हा प्रश्न आहे. म्हणजे संसदेचा अशी अधिवेशन असो, वेगवेगळ्या राज्यातल्या विधिमंडळाचं अधिवेशन असो, त्या सगळ्यामध्ये ज्या वेळेला जातगणनेचा विषय निघाला त्या त्या वेळेला काय बोललं गेलेलं आहे, तर ते भारतीय जनता पार्टीने विरोधच केलेला आहे त्या प्रत्येक गोष्टीला. मग आता मात्र असं हे काय का निर्णय घेण्यात आलेला आहे हाच मोठा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर maharashtra शोधतं या क्षणाला, भारतातले तमाम राज्य देखील शोधतात आहे. काँग्रेसकडचे जे तेलंगणा, कर्नाटक इथं जातगणना झालेली आहे, बिहारमध्ये देखील झालेली आहे. परंतु प्रश्न काय की 50% वर आरक्षण देता येत नाही, त्याच्यामुळे ओबीसीची संख्या जास्त असो किंवा कुणाची असो तर आरक्षणाची मर्यादा ही तुम्ही 63% केलं, अमके टक्के केलं तर असं ते चालत नाही. कारण सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनी खटल्यामध्ये जी काही 50% मर्यादा घालून दिलेली आहे ती मोठी भिंत आहे, त्याच्यामुळे काही करता येत नाही. आणि म्हणून हा प्रश्न काय विचारला जातोय, म्हणजे राहुल गांधींनी जे काही म्हटलेलं आहे की ही भिंत पाडली पाहिजे 50%, आणि मुळात मराठा विरुद्ध ओबीसी हे ज्या वेळेला 2 वर्षापूर्वी हे सगळं आंदोलन सुरू झालं, ते पेटत गेलं, तर सगळ्यांनी एक मागणी केली, म्हणजे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी खास मागणी केली की पंतप्रधान narendramodi यांनी जर ठरवलं की संसदेमध्ये याच्यावर चर्चा झाली तर आरक्षणाची मर्यादा हटून मराठा समाजाचा कुणबी म्हणून ओबीसी मध्ये समावेश केला जाऊ शकतो. परंतु तसं केलं गेलं का? तसं केलं गेलेलं नाहीये. कारण की इतर राज्यातले जे क्षत्रिय आहेत त्यांचंही काय करायचं हा मोठा प्रश्न निर्माण होईल, अशी मोदी सरकारची ती एक डोकेदुखी होती, ते एक मोठं आव्हान होतं. आता हे सगळे आव्हान ही जात गणनेची संदर्भात निर्णय घेऊन त्यांनी दूर केलेला आहे, परंतु याला मोठा एक काळ लागणार आहे आणि त्या काळा म्हणजे ते आता भविष्याच्या सगळ्या त्या काळाच्या उदरामध्येच या प्रश्नांची उत्तरं सगळी दडलेली आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.